हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चाललंय भावा बहिणीनं पावटा सोलायचं काम. हे काय पावटा सोलती या. पावटा आणला होता नवऱ्यानी, असला पावटा कालवणाला. वाटानं सोललं. एक तर तुम्हाला सांगते, मिशनीनं माझं आहे ना मान ना मान दुखतंय आणि ही नवऱ्याला ही असलं किचकट खाणं लय आवडतं बघा. एकतर नीट करायचं म्हणलं की माझं आहे ना मान मान कुठं आहे ना दम काढत नाही, मान पाठ दुखती. तसंच मी बसली नीट करायला, इतकं दुखायला लागलंय आता की त्याचं नाव तीच. पण नवऱ्याला लय चुटका हे असलं खायचं. त्यांना लय पटत तसलं खायला, दुसऱ्याला त्रास नीट करायचा. आता किती आहे ना लय किचकट काम असतंय ती. ही आहे ना पावट, हो का तुम्हाला दाखवते, हो का इतकं किचकट काम असतं ना ही लय. ते काय पटापटा होतं का काय तवा. वाटाणा सोलला, वाटाणा बी लय महाग आहे आणि पावटा बी लय महाग असतोय. म्हणलं पुरी येत्याल सोलू लागाय, अजून त्यांची शाळा सुटली नाही, शाळा त्यांची सुटलेली नाही. पुरी असल्या म्हणजे मग उरकत कना कना. तर मला एकटीला का व्हायचं हे उरकायचं. दमा दमाने दमा दमाने सोलते. ही लय म्हणजे असं टबालं बी नाही उरकत नाही, लय किचकट आहे. कालवण लय भारी लागतं पण ह्याचा बाजरीच्या भाकरीवर तर नादच खुळा. हा लय ते झालं मसाले भात बी खाल्ल्याला, म्हणजे झणझणीत मसाले भात. हे काय वाटाणं आणायला लावलं होतं त्या दिवशी नवऱ्याला बाजारावरून, ती बी लय महाग आहे. तर आणल्या तर त्यांनी वाटाणा. मसाले भात करायचा झणझणीत चांगला.
ही वेगळंच पावटा आहे तर हिरवं. तिकडं आमच्या तिकडं माया माहेराकडं आहे ना, असं लाल बी असतात पावट्यात, लय भारी, लय खायला भारी लागतं ते. कालवण लय मस्त लागतं पावट्याचं. हिथं येतात आमच्या हिथं इकायला, हे एवढं म्हणजे हे नसतात. आता असं हिरवं बी त्याच्यात आणि लय चिपकुल असं चिमटीच असते त्याची पार. ते लाल बियाचं लय भारी असतं. नुसतं झणझणीत कालवण लागतं त्याचं. काय आता पावट्याचं कालवण मस्तपैकी बाजरीच्या भाकरी करायच्या. पोरींची शाळा सुटल 5 वाजता. अजून 5 काय वाजलेलं नाही त्या. आता वाजले असतील तुम्हाला सांगते 4, 4 वाजले असतील, 4, 4:30. हो काय असं आहे तो पावटा का कसं आहे ते. तरी वाढूळ लागणार आहे मला हे नीट करायला. मान कुठं सूज आली माया मानावर. जंपर अजून मला कापायच्या या. सगळीच काम बघावं लागतात भावा बहिणीनं, लय वैतागून जातो जीव. पण आता सांगायचं कोणाला? सगळी काम बघायची म्हणल्यावर आहे ना, कोणतं काम करावं हीच कळत नाही. तरी पहिल्यासारखं आता बेताचं हिरवी बी टाकत नाही. जीव वैतागून गेलाय, कोणचं मन करावं असं वाटायला लागलंय. वैतागल्यावानी झालाय जीव, त्याच्यामुळं मनच लागत नाही आता माझं. तर नाही अलीकडं अलीकडं कशावर लागत एवढं.
असं वाटतं आयत असावं खायला. खायला काय करत्यात स्वयंपाक ही पुरी, तसं काय नाही, तसं भेटतं मला आयतं, त्याचं काही नाही. पण असं पैसेही चार पैसे कमवायचं आपल्या ह्याच्यावर नसावा. कुणीतरी 2 रुपये कमवून असं खावा आपण असं वाटतं. पण आता इथं आपल्यालाच का चार पैसे कमावं लागते, काय सांगायचं, त्याच्यामुळं लय त्रास होतो. रोज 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 तीच, रोज तीच, रोज तीच. कुठं फिराय नाही जात ना काय नाही, तसलं तर नाही येड मला फिरायचं आणि ह्याचं. इकडं घर परपंच चालवता चालवता नाकात नळ आले तर कुठं हिंडायला आणि फिरायला जावं. कोणाला अवसान आहे फिरायला आणि हिंडायला. किचन वाट्यावर तर मरणाचा अजून राडा पडलाय, त्यो नाही काढला. जंपर शिवत होते सकाळपासून, गिरायक आलेलं जंपरांचं, पण त्यांना पण बायांना द्यावं लागते जंपर ही. काय करायचं, वैतागून गेलाय जीव माझा तर लय वैतागलाय बाय. असं वाटतं 4-8 दिवस आहे ना चांगलं, 4-8 दिवस नाही चांगलं वर्षभर तरी जाऊ निवांत कुठं तरी बिगर टेन्शन राहावं. पण कुठं राहावं जावं, परत विचार येतो कुठं जावं राहावं, कुठं राहावं असा विचार येतो. तिथं 4 दिवस जीवाला काय म्हणतात आराम भेटाना तर वर्षभर कोण दे हे व्हायचं. गार बी सुटलंय आमच्याकडं मरणाचं. ह्या टायमाला थंड वाजाय चालू होते लगेच. तरी बराच पावटा सोलत आणला बरं का मी. अजून बराच आहे सोलायचा. ती लय किचकट आहे, चिपळा होऊन बसल्याला. चिमटून बसलंय पार.
असलं लय नवऱ्याला चटक लागली या खायाची. आता त्यांच्या गळ्यात हाय माळ, वशाट मशाट खात नाही तर ती. ही असलंच खायला मालकाला, त्याच्यामुळं मालकाला आहे ना असलंच आवडतं. आता ती जर असतं ना घरी, कामाला नसतं गेलं तर दिलं असतं मला सोलून बरं का. कारण की मला आहे ना वाकून म्हणलं की मला होतो त्रास, लय वाकून कामं केली की मला लय त्रास होतो, मग मला आहे ना बसू वाटत नाही आणि काय नाही. आणि आता सध्या मला तसंच झालेलं आहे, असं वाटतंय कवा मी खाली अशी झोपेत, इतकं माझं मानन ते दुखायला लागलंय आता सध्याच्याला. काय पण आज बेत लय भारी होणार आहे भाऊ बहिणींना, झणझणीत. हा चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. सोलती पावटा. दारातच बसली उन्हाला पावटा सोलत मी. काय उन्हाला जरा बरं वाटलं पावटा सोलायला, पण आता वारं सुटायला लागलंय, थंड वाजती, थंड वाजायला लागली. आहे का कटकट वाजतं असं इथं, तटकुनी लगेच शिर वाजती.